सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोनम चंदु कासदेकर आहे. आज मी आपल्या समोर स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तिरंगा आमचा झेंडा, उंच उंच फडकवू. तिरंगा आमचा झेंडा, उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. आज पंधरा ऑगस्ट आहे. आज आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. आजच्या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देश स्वतंत्र झाला. भारताच्या स्वातंत्र्यासाठी हजारो देशभक्तांनी आपले बलिदान दिले. त्या सर्वांना नमन करून त्याचे आभार मानू. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. आज आपण सर्वांनी भारत देशाला आदर्श देश बनवण्याची प्रतिज्ञा करू. जाता जाता मी आपणास एवढे बोलेल, एवढे सांगेल, आपल्या गावात कोणीही गुटखा खाणार नाही. धन्यवाद.